शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
एकवीस सप्टेंबर रोजी धम्मनगर भद्रकाली येथील जातीय दंगलीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणारा व दीड वर्षापासून फरार असलेला आरोपी अरफात अमीन पठाण, वय वर्ष एकवीस, राहणार शिवाजी चौक, जुने नाशिक, याला गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाने जेरबंद केले. भद्रकाली पोलीस ठाण्यात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दाखल गुन्ह्यानंतर आरोपी फरार होता. गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे पथकाने जुने नाशिक येथील शिवाजी चौक परिसरातून आरोपीला ताब्यात घेतले. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्याला पुढील कारवाईसाठी भद्रकाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण व सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे व त्यांच्या पथकाने केली.
NEWS TODAY Nashik.
Shrikant Anna enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे जे सी बी, पोकलेन व ट्रॅक्टर योग्य दरात भाड्याने मिळतील. संपर्क सात शून्य दोन शून्य दोन सात दोन एक दोन एक, नऊ तीन सात तीन नऊ एक पाच नऊ सात पाच, शून्य दोन पाच तीन दोन तीन सात एक शून्य एक शून्य. पत्ता विजयनगर बस स्टॉप, नवीन नाशिक.